नमस्कार मित्रांनो, आजच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत. आज आपण बघू श्रद्धा म्हणजे तरी काय. आपण पदोपदी अनुभवतो की आपली शक्ती, मग ही शक्ती शारीरिक असो, मानसिक असो किंवा बौद्धिक असो, ती मर्यादित असते. आपला अनुभवही मर्यादितच असतो. पण बहुतेक वेळेला आपल्याला याची जाणीवच नसते किंवा विसर पडलेला असतो. आपण मानत असतो की आपली शक्ती भरपूर आहे आणि मला तर खूप मोठा अनुभव आहे, त्यामुळे आपण निर्णय घेण्यास पुरेसे समर्थ आहोत, सक्षम आहोत. शिवाय आपल्याला असंही वाटत असतं की आपण घेतो तो निर्णय योग्यच घेतो. पण कधीतरी समजतं की हा समज वृथा आहे, अयोग्य आहे. तरीही एखाद्या प्रसंगी किंवा प्रतिकूल काळात माणसानं कितीही विचार केला तरी त्याला निर्णय घेता येत नाही. हे बरोबर की ते बरोबर अशा संभ्रमात आपण अनेकदा सापडतो. अशा वेळी आपण कोणाचा तरी सल्ला घेतो, कोणीतरी सांगितल्यानुसार निर्णय घेतो आणि त्याप्रमाणे कृती करतो. तसं का करावं हे कळत नसतानाही आपण कोणाच्या सल्ल्यानुसार तसं वागतो, तशी कृती करतो. आपण या बाबतीत अज्ञानी आहोत. सांगणाऱ्याला आपल्यापेक्षा जास्त समजतं आणि तो आपलं चांगलं व्हावं या हेतूने सांगतो. हा विश्वास आपल्यात असतो म्हणून आपण त्याचं ऐकतो, त्यानुसार निर्णय घेतो आणि त्याप्रमाणे वागतो. मित्रांनो, हीच ती श्रद्धा. सूक्ष्म सृष्टीचा विचार केला तर ही श्रद्धा इंद्रिया पलीकडची आहे. तिथे विचार, बुद्धी तोकडी पडते. मग ज्यांनी ह्या सूक्ष्म सृष्टीचा विचार केला आहे, अवलोकन केलं आहे, ज्यांनी त्या सृष्टीला जाणलं आहे, ज्यांना सूक्ष्म दृष्टी लाभली आहे, अशा अभ्यासू, अनुभवसंपन्न आणि अनुवर्ती प्रयत्न करणाऱ्या महात्म्यांच्या वचनांवर विश्वास म्हणजे श्रद्धा होय. ज्ञानी लोकांच्या वचनावर विश्वास ठेवून चालणं हे हिताचं आणि शहाणपणाचं आहे. त्यात काही चूक किंवा कमीपणा वाटण्याचं कारण नाही असं आपल्याला वाटतं, म्हणूनच आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागतो.
आपल्याकडे म्हटलंय, श्रद्धीयते यास्यम सा श्रद्धा. श्रत म्हणजे सत्य, ते जिच्यात ठेवण्यात आलं आहे ती श्रद्धा. श्रद्धा यासाठी इंग्रजीत प्रतिशब्द जे वापरले जातात ते आहेत faith, trust, reverence, respect, confidence किंवा लॉयल्टी. श्रद्धा जेव्हा विशेषनाम म्हणून वापरलं जातं तेव्हा इंग्लिशमध्ये त्याला personification of faith as a goddess असं म्हणतात. श्रद्धेमध्ये पराकोटीचा विश्वास आहे, प्रेम आहे आणि आदरही आहे. त्यामुळे श्रद्धा एखाद्या तत्वावर, एखाद्या प्रतीकावर किंवा व्यक्तीवर, स्थानावर किंवा इतर कशावरही असू शकते. बघा तपासून, आपली श्रद्धा एखाद्या तत्वावर आहे का? एखाद्या प्रतीकावर आहे का? एखाद्या माणसावर आहे का? एखाद्या ठिकाणावर आहे का? परंतु गैरसमजुतीने किंवा जाणून बुजून श्रद्धा ही धर्माशी, देवाशी, रीतिरिवाजांशी, कर्मकांडांशी जोडण्याचा प्रयत्न केला जातो. खरं तर श्रद्धा म्हणजे कशातरी प्रति आदर. हा आदर उदाहरण द्यायचं झालं तर मुलांचा पालकांशी, विद्यार्थ्यांचा शिक्षकांशी, भक्ताचा देवाशी असा असतो. कोणीतरी दिलेल्या योगदानामुळे आलेल्या अनुभवावर दृढ विश्वास म्हणजे श्रद्धा. महर्षी अरविंद म्हणतात, श्रद्धा म्हणजे प्रश्नहीन विश्वास नाही, अंधानुकरण नाही, प्रश्न विचारण्याचं साहस करणारी श्रद्धा आहे. उत्तर नक्की मिळेल या विश्वासानं स्वतःच स्वतःला किंवा आपल्या सुहृदांना प्रश्न विचारणं ही खरी श्रद्धा. म्हणूनच श्रद्धेचं पहिलं अंग आहे आत्मावलोकन. स्वतःचं स्वतःनी करायचं अवलोकन. श्रद्धावान प्रथम स्वतःचं यथातथ्य अवलोकन करतो. वृथा अभिमान नाही, पण खोट्या विनम्रतेमुळे स्वतःचं अवमूल्यन पण नाही. नियमित असं आत्मावलोकन केलं तर आत्मविश्वास जागा होतो आणि हा आत्मविश्वास श्रद्धा जागरणाचं साधन बनतो. सकारात्मक दृष्टिकोनातून असणारी भावनिक बांधिलकी म्हणजे श्रद्धा असं म्हणता येईल का?
ही भावनिक बांधिलकी सभ्यतेचा बुरखा पांघरून नकारात्मक वाटेने जायला लागली की मग ती अंधश्रद्धा होऊ शकते. श्रद्धा म्हणजे उत्कट भावनेचं मूल्याधिष्ठित रूप आणि मूल्यविवेक अवनत करते ती अंधश्रद्धा. एकदा श्रद्धेचं हे रूप कळलं की मग सश्रद्ध व्हायला अडचण नाही ना मित्रांनो. आज थांबूया, पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.